हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mh05 blog वरील आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या आपण आलेलो आहोत गॅरेजला छोटू दादाच्या, तुम्ही बघू शकता, कारण आपल्या रिक्षाची फुल सर्व्हिसिंग करायची आहे आणि आता पावसाळा चालू झालेला आहे आणि त्यासाठी खूप रिक्षा जे आहे ते पाण्यामध्ये गेल्यानंतर बंद पडते. तर त्यासाठी काय करता येईल ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या महत्वाच्या गोष्टी रिक्षाबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता आपल्या गाडीचं जे काम आहे ते थोड्या वेळानंतर चालू करायचं आहे, पण सध्या बघू शकते तात्याची गाडीचं काम जे आहे सध्या छोटू दादा करत आहे. तर काय झालं तात्या तुमच्या गाडीला?
माझ्या गाडीचं हे जळलंय, स्टार्टर.
तात्याच्या गाडीचं स्टार्टर जळलेलं आहे, तर त्या स्टार्टरचं इथे काम चालू आहे. आणि ती रिक्षा इकडे बघू शकता तुम्ही, बघू शकता ऑइल काढलेलं आहे. आता रिक्षाची पूर्ण सर्व्हिसिंग आपल्याला करायची आहे. खूप साऱ्या रिक्षा आहेत ज्या पावसामध्ये थोड्या पाण्यामध्ये गेल्या की लगेच बंद पडतात आणि ते पावसामध्ये खूप सारे प्रॉब्लेम येतात रिक्षाला. तर त्यासाठी काय करता येईल, काय थोडस माहिती आहे त्याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि सोबतच तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपले जे लायनर आहे रिक्षाच्या साईडचं लायनर क्लीन करायला चालू आहे. लायनर ओके आहेत ना? लायनर ओके आहेत, फक्त आता ते साफसफाई करून बसवून टाकायचे. पलीकडचा लायनर चेक केलेला आहे, तो पण ओके आणि आपण ओके. तिथं आता एक व्यवस्थित स्वच्छ करून बसून टाकायचे ड्रम. आणि आपण इंजन वॉश करण्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे हे फ्लॅश, इंजिन फ्लॅश तुम्ही बघू शकता. तर हे मित्रांनो फोर व्हीलर गाड्यांसाठी वापरतात इंजन साफ करण्यासाठी, पण आपण आता रिक्षासाठी पण वापरणार आहे, कारण आपल्या रिक्षातलं इंजन जे आहे ते घाण होतं. तर त्यासाठी आपण हे फ्लॅश आणलेलं आहे, त्याचं हे फ्लॅश वापरून इंजन जे आहे ते क्लीन करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही हे जे इंजन जे आहे हे बघू शकता किती घाण झालेलं आहे. तर हे एक स्वच्छ क्लीन करण्यासाठी ते इंजन फ्लॅश आपण घेऊन आलेलो आहोत आणि ते इकडे टाकून इंजन मध्ये पूर्ण व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. मित्रांनो खूप साऱ्या गाड्या इथे लागलेल्या आहेत, कारण काम करणारा मेकॅनिक एकच आहे आणि इथे गाड्या खूप साऱ्या वेटिंग साठी थांबलेल्या आहेत. आणि गरीब रिक्षावाल्याची परिस्थिती तुम्ही बघू शकता मित्रांनो, कसे झोप घ्यायला लागलेत. आम्ही सकाळी 7 वाजल्यापासून गाडी नंबरला लावलेली आहे आणि आता मस्त झोप चालू आहे. काय करणार, आता नंबर येईल तेव्हा काम होईल गाडीचा. सध्या बघू शकता आपल्या रिक्षाचा जे रेस आहे, रेस फ्री करायला चालू आहे.
तुम्ही सांगा ना, आमचा नंबर घरात येऊन लागला.
रेस जाम झाली होती आणि बघू शकता कशा प्रकारे रेस जे आहे ते फ्री करत आहोत आता सध्या. हे मेकॅनिक छोटू दादा यांच्या हस्ते सध्या रेस फ्री करायचा कार्यक्रम चालू आहे.
लूज करा.
एकदम फ्री होईल, लूज होईल आणि ते आउटर मध्ये पण टाकून व्यवस्थित करून द्या सर. इंजेक्शन चालू आहे, इंजेक्शन दे रे. बघू शकता जुगाड, देशी जुगाड मित्रांनो, इंजेक्शन द्यायला चालू आहे.
तर मंडळी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे रेस आउटर आणि प्लस आउटर जे आहे अशा प्रकारे फ्री करतात. बघू शकता तुम्ही देशी जुगाड. आपल्या रिक्षाची फुल सर्व्हिसिंग असल्यामुळे मित्रांनो आता आपण करत आहोत चेंज ऑइल फिल्टर, परत oil change, oil filter change, परत स्ट्रेनर चेंज, सर्व गोष्टी चेंज करायच्या, सर्व नवीन टाकायच्या आणि गाडी एकदम जे फुल सर्व्हिसिंग करून घ्यायची आहे रिक्षाची, जेणेकरून काही प्रॉब्लेम येणार नाही. कारण मित्रांनो खूप 45 दिवसाच्या वरती टाइम झालेला आहे आपण सर्व्हिसिंग केलेली नाहीये. कारण आपली रिक्षाची जी आहे 45 दिवसाच्या आत सर्व्हिसिंग करायलाच पाहिजे. तुम्ही पण 45 दिवसाच्या आत रिक्षाची सर्व्हिसिंग नियमितपणे रेग्युलर करत जा, जेणेकरून पुढे काही प्रॉब्लेम येणार नाही रिक्षाला. तर मित्रांनो हे आहे एअर फिल्टर, बघू शकता. हवा मारायची असेल तर या अशा प्रकारे एअर फिल्टरची जी हवा आहे, हवा मारून त्यातलं जे सगळे मळ आहे, त्यातलं जे घाण आहे त्याच्या प्रकारे काढून टाकायचं, एकदम स्वच्छ करायचं ते एअर फिल्टर. त्याच्यामुळे काय होईल, एअर फिल्टर जे आहे ते पूर्ण स्वच्छ होईल. तर मंडळी बघू शकता एअर फिल्टर जे आहे ते किती स्वच्छ झालेलं आहे. आता या असं बसवायचं आता आपल्याला एअर फिल्टर. ठीक आहे, भाई बिटालो बसवा, हे घ्या. ओके, एअर फिल्टरची जागा अशा प्रकारे एअर फिल्टर बसवले स्वच्छ करून. मित्रांनो गाडी जर बंद पडू नये साठी जर तुम्हाला काही उपाय करायचा असेल तर मित्रांनो हे जे प्लग आहेत, प्लगचे जे कॅप असेल तर प्लग कॅप बसवून घ्या. हे बघू शकता तुम्ही, प्लग कॅप आहेत. या बसवल्यानंतर पाणी उडालं तर मग ते गाडी जे आहे ते बंद पडणार नाही. आणि जर जास्त पाणी असेल, खड्डे बिड्डे असेल तर पाण्यामधून गाडी चालवताना थोडी हळू चालवायची, जेणेकरून पाणी जे यामध्ये उडून त्या प्लग मध्ये कुठे पडणार नाही आणि जेणेकरून रिक्षा जी आहे ती बंद पडणार नाही. याची काळजी घ्या. थोडे थोडे जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याची काळजी घ्या, तुमची गाडी जी आहे ते बंद पडणार नाही. कारण मित्रांनो गाडी बंद पडल्यानंतर खूप सारे प्रॉब्लेम येतात. तर मित्रांनो आपल्या रिक्षाची फुल सर्व्हिसिंग झालेली आहे आणि सर्व जे काय चेंज करायचं सर्व गोष्टी चेंज केलेल्या आहेत आणि सर्व व्यवस्थित काम आपल्या रिक्षाच्या ठिकाणी झालेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही पण तुमच्या रिक्षाची काळजी घ्या. सध्या पावसाचे दिवस चालू आहेत, पावसामध्ये जे रिक्षा आहे ते पाण्यामधून चालवताना व्यवस्थित चालवा, कारण खूप रिक्षा जे आहे ते सारखं सारखं बंद पडते पाऊस असल्यामुळे. पाण्यामध्ये गेले की थोडं ब्रेक वगैरे लागत नाही. पाण्यामधून रिक्षा गेल्यानंतर थोडी हळू चालवा आणि पाण्यामधून गेल्यानंतर, कारण मित्रांनो पाण्यामधून जर रिक्षा गेली तर ते ब्रेक जे आहे ते कमी लागतं. त्यासाठी मित्रांनो काळजी घ्या रिक्षाची तुमची. पाऊस आहे सध्या, सर्व्हिसिंग वेळेवर करा रिक्षाची, जेणेकरून आपल्या रिक्षाला पण काही नंतर प्रॉब्लेम होणार नाही, रिक्षाचं काम जे आहे ते निघणार नाही. मित्रांनो थोड्या दिवसामध्ये आपल्या रिक्षाचा बाटला पासिंग करायचा आहे. बाटला पासिंगचा फुल व्हिडिओ आपण थोड्या दिवसामध्ये आपल्या चॅनलवरती टाकणारच आहोत, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो आपल्या रिक्षाची फुल सर्व्हिसिंग झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर मित्रांनो लवकर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.